वाहन चालक म्हणून काम करणाऱ्या युवक, विधवा महिला या अत्यंत बिकट परिस्थितीतील कर्मचाऱ्यांकडून दरमहा त्यांचा पगारातून पाच हजार रुपये काढून घेऊन त्यांची कष्टाची भाकरी हिसकावून घेण्याचा प्रकार आदम्स कंपनीच्या ठेकेदाराकडून होत आहे. याबाबत त्या ठेकेदारावर कारवाई झाली नाही तर पुढील काळात शहरातील सर्व घंटागाड्यांचा चक्काजाम आंदोलनास सुरुवात करू, असा इशारा पैलवान पृथ्वीराज पवार यांनी दिला आहे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हिसकावून घेणाऱ्या ठेकेदाराचं करायचं काय? आणि गोरगरिबाची भाकरी हिसकावून घेणाऱ्या ठेकेदाराचं करायचं काय? या ठेकेदाराच्या नावानं, आणि या ठेकेदाराच्या नावानं, आणि या ठेकेदाराचं करायचं काय? आणि गोरगरिबाची संसार उधळणाऱ्या ठेकेदाराचं करायचं काय? गोरगरिबावर अन्याय करणाऱ्या ठेकेदाराचं करायचं काय? पृथ्वीराज भैया तुम आगे बढ़ो.
गाडी ड्रायव्हरांची भाकरी हिसकावणाऱ्या ठेकेदाराचा, कष्टकरी घंटागाडी ड्रायव्हरांची भाकरी हिसकावून घेणाऱ्या ठेकेदाराचा रद्द करा, रद्द करा, घंटागाडी ठेका रद्द करा, रद्द करा, रद्द करा, घंटागाडी ठेका.
ठेकेदाराचं करायचं काय? हा आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टी
भैया तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या ठेकेदाराचं करायचं काय? भैया तुम आगे बढ़ो. आवाज.
सांगली महापालिकेनं एक ठेकेदार नेमला आहे घंटागाडीसाठी ड्रायव्हर पुरवण्याचा. त्यांनी साधारण ऐंशीभर ड्रायव्हर पुरवलेले आहेत आणि हा ठेकेदार जो आहे यानं कुठल्या पद्धतीनं महापालिकेला आणि स्थायी समितीला गंडवलं माहीत नाही. त्याला नऊ वर्षाचा ठेका मिळाला आहे, जो आजपर्यंतच्या इतिहासात कधीच झालं नाही.
नऊ वर्षाचा ठेका घेतलेला ठेकेदार ह्यानं एक रुपयापेक्षा कमी टक्क्यानं हा ठेका घेतला आणि आता तो महापालिकेचे हे जे घंटागाडी कर्म ड्रायव्हर आहेत त्यांचा महिन्याच्या होणाऱ्या पगारातनं जबरदस्तीनं पाच पाच हजार रुपये काढून घेतो आणि त्यांना दम देतो, जर तुम्ही तक्रार केली, जर तुम्ही माझ्या विरोधात गेला तर तुम्हाला कामावर काढून टाकीन म्हणून. याबद्दल महासभेमध्ये ज्याला दोन हजार बावीसमध्ये महासभेमध्ये हे घंटागाडी ड्रायव्हर आत महासभेमध्ये शिरले, त्यांनी आपली कैफियत मांडली, त्यावरती तत्कालीन पीठासीन अधिकाऱ्यांनी चौकशी नेमली, पण पुढं ती चौकशी गुंडाळली गेली. आज तागायत त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. दुसरं असं की त्यानं जो करार केलेला आहे महापालिकेशी, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आयुक्तांच्या मान्यतेशिवाय त्याला ड्रायव्हरना काढता येणार नाही, पण तो मनमानीपणे ड्रायव्हरना काढतो, कामावर परत घेण्यासाठी लाख लाख रुपये मागतो आणि खोटी आमिष दाखवतो की जर तुम्ही मा कामावरती आला, माझ्याकडे दोन वर्ष काम केलं तर तुम्हाला महापालिकेमध्ये कायमस्वरूपी लागण्यासाठी तुमचा क्लेम राहील. त्यामुळं हे ड्रायव्हर फसायला लागलेत. कोण पन्नास हजार दिले, कोण लाख रुपये दिले, कोण तीस हजार रुपये दिले. दुसरा असं की पाच हजार रुपये जे कट करून घेतो त्याच्या विरोधात बोलायचं कोण धाडस करेना, कारण ज्यांनी धाडस केलं त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यानं काढून टाकलेलं आहे, महापालिकेच्या मान्यतेशिवाय काढून टाकलेला आहे. आणि तो ठेकेदार राजरोसपणे आमच्या ह्या कष्टकरी बांधवांच्या कष्टाच्या भाकरीमधली भास भाकरी हिसकावून खायला लागलेला आहे. म्हणून आम्ही आज चटणी भाकरी आंदोलन केलेलं आहे. आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांना मागच्या आठवड्यात निवेदन दिलेलं होतं, त्याच्यावर अजून कारवाई झालेली नाही, ठेकेदारही सुधारलेला नाही. आता आम्हाला आज आम्ही फक्त प्रातिनिधिक आंदोलन केलंय, पण येणाऱ्या आठवड्याभरात जर का त्यानं सुधारणा केली नाही, महापालिकेनं त्याच्यामध्ये काही कारवाई केली नाही, तर ह्या शहरामध्ये घंटागाडी फिरून देणार नाही, हे मी इशारा त्यांना देतो.